हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of FRP. FRPचा आपण हा व्हिडिओमध्ये दोन फुल फॉर्म बघूया. FRPचा पहिला फुल फॉर्म बघूया. FRPमध्ये F म्हणजे फायबर, R म्हणजे रिइन्फोर्स्ड आणि P म्हणजे प्लास्टिक होत आहे. असे FRPचा पहिला full form fibre reinforced plastic होत आहे. FRPचा दुसरा फुल फॉर्म बघूया. FRPमध्ये F म्हणजे फायबर, R म्हणजे रिइन्फोर्स्ड आणि P म्हणजे पॉलिमर होत आहे. असे FRPचा दुसरा full form fibre reinforced polymer होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.